मेहुण्याने केला अल्पवयीन मेहुणीचा विनयभंग, केज तालुक्यात घडली ही घटना. दोन सप्टेंबर रोजी सायंकाळच्या वेळेस ही घटना घडली असून नेहमीप्रमाणे आपल्या घरी मेहुणी आई वडिलासोबत रात्रीच्या वेळी झोपली असता दरवाजा उघडा पाहूनच मेहुण्याने ह्या संधीचा सोनं साधत घरामध्ये घुसून ह्या अल्पवयीन मेहुणीचा विनयभंग केल्याची घटना घडलेली आहे. सदरील घटना अशी आहे की नेहमीप्रमाणे मेहुणी आणि तिचे आई वडील दारामध्ये झोपले असता घराचा दरवाजा उघडा असल्या कारणास्तवच रात्री साडेदहा वाजण्याच्या वेळेस मेहुण्याने घरात प्रवेश करून अल्पवयीन मेहुणी असल्याचा विनयभंग केला. मेहुणीने आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला असता मेहुण्याने गळा दाबून तुझा जीव घेईन अशी धमकी देणे दिली असल्याचं देखील यावेळी मेहुणीने सांगितलेलं आहे. ही घटना केज तालुक्यामध्ये घडली असल्यामुळे करण्यात येत आहे, कारण आठवीच्या वर्गात शिकत असलेल्या अल्पवयीन मेहुणीवरच मेहुण्याने विनयभंग केल्यामुळे खळबळजनक घटना घडलेली आहे. सदरील घटनेचा जाहीर आहे. याचबरोबर केज पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक जे आहेत ते या घटनेचा पुढील तपास करीत असल्याचं देखील सांगितलं जात आहे. केज तालुक्यामध्ये ही घटना घडली असल्यामुळे पुन्हा एकदा Beed श जिल्हा जो आहे तो हादरल्याचं पाहण्यास मिळत आहे, कारण अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याची ही घटना घडली असल्यामुळे आता मेहुण्याविरुद्ध नातेवाईकासह इतरातून तीव्र नाराजी देखील व्यक्त केली जात असून मेहुणा व आईच्या विरोधामध्ये देखील केज पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देखील नोंदवण्यात आली असल्याचं देखील ह्यावेळी सांगण्यात आलेलं आहे.